त्यांचे पक्षाचे नेते असं म्हणतात की एकशे कोटी लोकांच्या पंतप्रधानांनी त्यांचे लोकमान्य कोण भारतीय जनता पक्षाचे किंवा मिंदे गटाचे पंतप्रधान प्रंत नरेंद्र मोदी हे काल महाराष्ट्रात आले वाडवण बंदराच्या संदर्भात एक भूमिपूजनाचा काहीतरी कार्यक्रम होता तिकडल्या कोळी आणि आदिवासी बांधवांनी त्यांना काळे झेंडे दाखवले त्यांना काळे झेंडे दाखवले त्यांचा निषेध केला मोदी गो बॅक मोदी गो बॅक मोदी परत जा अशा घोषणा दिल्या मोदींनी पाहिला असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सिंधुदुर्ग किल्ल्याच्या राजकोटावरून ज्या पद्धतीनं कोसळला आणि जो संतापाचा लावा इथे उसळला महाराष्ट्रात त्याच्यामुळे जर आपण माफी मागितली नाही तर भविष्यात महाराष्ट्राच्या संतापाला तोंड द्यावं लागेल त्याच्यामुळे त्यांनी काल राजकीय माफी मागितली प्रधानमंत्र्यांची माफी राजकीय माफी आहे उद्याच्या निवडणुका विधानसभेच्या डोळ्यासमोर ठेवून माफी मागितलेली बरी याच्यामध्ये फार मोठी छत्रपती शिवाजी महाराजांविषयीचं प्रेम महाराष्ट्राविषयीचं प्रेम आत्मीयता हे असण्याचं कारण नाही पण माफी मागवून जर प्रश्न सुटत असेल तर माफी मागून टाकावी असा सल्ला त्यांना या राज्यातल्या लोकांनी दिलेला दिसतो प्रधानमंत्र्यांनी मागितलेली माफी ही पूर्णपणे राजकीय स्वरूपाची आहे त्यातून सुटका करण्यासाठी या संकटातून पण त्या माफीमुळे प्रश्न सुटत नाही ज्या प्रकारचा घोर अपमान छत्रपती शिवरायांचा या महाराष्ट्रात झालाय या सरकारकडून झालाय मोदींनीच निर्माण केलेलं हे सरकार आणि संकट आहे मोदींनी त्यांचं काम केलं महाराष्ट्र महाराष्ट्राचं काम करेल मोदीने जरी माफी मागितली असली तरी उद्यापासून या राज्यभरात जो सरकारला जोडे मारण्याचा आंदोलनाचा कार्यक्रम आहे त्यात कोणताही बदल होणार नाही उद्या अकरा वाजता सन्माननीय शरद पवारजी माननीय उद्धव ठाकरे साहेब नाना पटोलेजी यांच्यासह महाविकास आघाडीतले सर्व घटक लाखो कार्यकर्ते एकत्र येतील आणि छत्रपती शिवरायांच्या अपमानाबद्दल सरकारला जोडे मारतील जोडे मारतील प्रधानमंत्र्यांना जर खरोखर अशा घटनांचं गांभीर्य असतं दुःख असतं तर पाच वर्षापूर्वी पुलवामात पुलवामात आमच्या चाळीस जवानांची हत्या झाली तेव्हाही त्याने देशाची माफी मागितली असते जम्मू काश्मीरमध्ये आजही काश्मीरी पंडितांवर जो अत्याचार होतोय त्याबद्दल माफी मागितली असते महिलांवरील अत्याचारात वाढ होते त्याबद्दल माफी मागितली असते पण प्रत्येक वेळेला निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कृती करायची पावलं टाकायची ही आमच्या प्रधानमंत्र्यांची खासियत आहे त्याच्यामुळे छत्रपती शिवरायांची मागितलेली माफी हा तुमचा व्यक्तिगत विषय आहे हा राजकीय विषय आहे ही जर माफी मागितली नाही तर महाराष्ट्रच आपल्याला माफ करणार नाही पण महाराष्ट्राने तुम्हाला माफ केलेलं नाही हे तुम्हाला कळेल या राज्याचे मुख्यमंत्री या राज्याचे दोन उपमुख्यमंत्री यांनी जी भूमिका बजवली आहे शिव शिवरायांच्या अपमानात त्याचा तपास कोण करणार आरोपींना अटक कोण करणार शिल्पकाराला ही सुपारी कोणी दिली काही कोटींची त्यांची नावं कधी समोर येणार सार्वजनिक बांधकाम खात्यानं हे केलेलं काम आहे त्या मंत्र्यांचा राजीनामा कोण घेणार आणि पुतळ्यामागचं जे ठाणे कनेक्शन आहे ठाणे कनेक्शन आहे तर ठाणे कनेक्शनचा सूत्रधार जो आहे मंत्रिमंडळात वर्षा बंगल्यावर त्याचा राजीनामा कोण घेणार त्याच्यामुळे माफीने प्रश्न सुटत नाही असं देखील आहे की सावरकरांची माफी छत्रपती शिवरायांची कोणाशीही तुलना होऊ शकत नाही छत्रपती शिवरायांशी मी म्हणून तर म्हणतो ना ही राजकीय माफी आहे मी जे म्हणतोय प्रधानमंत्र्यांना यात राजकारण आणायचं वीर सावरकरांचा विषय पूर्णपणे वेगळा सावरकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना कदापि होऊ शकत नाही वाटल्यास तुम्ही प्रधानमंत्र्यांनी आमच्या सहा सौनुरी पानं हे सावरकरांचं पुस्तक आम्ही त्याला वाचायला पाठवू प्रधानमंत्र्यांना वाचायला पाठवू वाचायला पाठवू सावरकरांचा विषय पूर्णपणे वेगळा काँग्रेसनं काय करायचा काँग्रेसचा प्रश्न असेल पण आपण वीर सावरकरांना अद्याप भारतरत्न देऊन सन्मानित का केलं नाही बदल तुमने सावरकरान की माफी मांगी मांगा बताइए प्रधानमंत्री घोषणा की गई थी मागा। मागा। के उने उने तो मैं समाधि में जाकर मैं शांति से देखते घोषणा प्रधानमंत्री प्रधानमंत्री कल महाराष्ट्र में आए थे मुंबई में आए थे मुंबई के लोगों ने उनके काले झंडे दिखाकर स्वागत किया अब देखा होगा पालघर में गए वहां भी आदिवासी मछुआरे हमारे जो है हजारों की संख्या में मोदी जी को काले झंडे दिखा रहे थे मोदी गो बैक की घोषणा कर रहे थे प्रधानमंत्री ने देखा कि छत्रपति शिवाजी महाराज का जिस तरह से अपमान इस राज्य में हुआ है और उनके ही सरकार ने किया उनके बाद महाराष्ट्र का जो जनमानस है बहुत ही संतप्त हुआ एक आग लगी है हमारे मन में अगर ये मामला ठंडा नहीं हो गया तो हमें महाराष्ट्र में घूमना मुश्किल होगा ये राजनीतिक माफी है ये राजनीतिक माफी पॉलिटिकल मूवमेंट उनकी मुँह है माफी मांगो छूट जाइए माफी मांगो छूट जाइए यही है ना उनका माफी मांगने से छत्रपति जी का जो अपमान हुआ है उनकी भरपाई नहीं होगी कभी नहीं होगी अगर सच्चे मन से अगर मुख्यमंत्री मन्त, प्रधानमंत्री माफी मांगते तो पांच दस साल पहले जो पुलवामा में हमारा जवान चालीस जवानों की हत्या हुई और देश में सन्नाटा हुआ देश दुखी हो गया उस वक्त देश से माफी मांगनी चाहिए एक साथ चालीस जवान मारे गए आपकी नाकामी की वजह से जिस तरह तो से जम्मू कश्मीर में आज भी हत्याएं चल रही है और हमारे कश्मीरी पंडितों को अब तक घर वापसी का आपका वायदा पूरा नहीं हो गया उसके लिए भी माफी मांगो आपने इतने बार झूठ बोला है देश के सामने आपको दर दिन माफ़ी मांगनी पड़ेगी लेकिन आप माफी नहीं मांगोगे ये महाराष्ट्र है महाराष्ट्र किसी को माफ नहीं करता खास करके छत्रपति शिवाजी महाराज के मामले में तो आपको माफ़ी मांगने के सिवा आपके पास दूसरा कोई पर्याय नहीं था लेकिन फिर भी जो हमारा आंदोलन कल से शुरू होगा ये सरकार के खिलाफ जूते मारो ये सरकार को हजार जूते मारो और एक गिनो हजार जूते मारो और एक गिनो ये आंदोलन कल जारी रहेगा माननीय उद्धव ठाकरे जी शरद पवार साहब नाना पटोली जी महाविकास आघाड़ी के सभी नेता और लाखों कार्यकर्ता हमारे पार्टी के हमारे आघाड़ी के कल गेटवे ऑफ इंडिया पर जमा हो गए और सरकार को खुलेआम जूते मारेंगे और सरकार को भगाएंगे मांगो माफी जो प्रधानमंत्री थे तो उनके विरोध में आंदोलन किए जाने पुलिस की दमनशाही तो होती तो तो है हमारे साथी उनको घर में दबोच लिया किसी को अरेस्ट किया इस राज्य में इस देश में आंदोलन करने का फ्रीडम अब नहीं बचा है हम आंदोलन नहीं कर कर सकते लोकतंत्र में हम संसद में बोल नहीं सकते हमारा फ्रीडम ऑफ स्पीच एंड फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन के ऊपर कंट्रोल आया है सेंसॉरशिप आई है हमको अरेस्ट करके लेके जाएंगे ये स्थिति देश में है तो आपको इसलिए देश की माफी मांगनी पडेगी आने वाले दिनों में और जरूर हम आपसे माफी दिली गेली बघा मुंबई पोलिस मिंदे सरकार व त्यांचे पक्षातले सगळे घाशीराम कोतवाल बरं का पेशव्यांचे हे शेवटपर्यंत लोकभावनांचा उद्रेक दडपशाहीनं संपवण्याचा प्रयत्न करते पण शिवरायांचा जेव्हा जेव्हा अपमान या महाराष्ट्रात झाला तेव्हा प्रधानमंत्री असोत किंवा अन्य कोणी असो त्यांना गुडघे टेकावे लागले मोरारजी देसाई गुजरातचेच एक मुख्यमंत्री होते त्या काळात आपले त्यांनीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला होता आणि त्यांनाही नरेंद्र मोदीप्रमाणे शेवटी माफी मागावी लागली हे मेंध्यांनी विसरूने मला आश्चर्य वाटतंय मेंढे आणि त्यांच्या सरकारचं रक्त तपासावं लागेल हे खरोखरच मराठे आहेत का छत्रपती शिवाजी महाराजांचा इतका घोर अपमान होऊन सुद्धा ते लोकभावनेचा उद्रेक दडपशाहीनं खतम करू इच्छितात त्यांचं रक्त मराठ्यांचं नसून काही वेगळं रसायन त्यात भरलं का हे शोधण्याच्यात गरज आहे चला थँक्यू यू शरद पवार साहेब हे अत्यंत या देशातले अनुभवी आणि सुज्ञ नेते आहेत कोणता निर्णय घ्यावा आणि काय करावं याची त्यांना पुरेपूर -फुर जाण असते